आता आपल्याबरोबर पेशंट आहेत बाळासाहेब पवार. या साहेबांचं ऑपरेशन गुप्ते सरांनी केलं, हे 100% बरे झाले. परंतु एखाद्याला मनापासून आवड असते समाजकारणाची, त्या व्यक्तीने आत्तापर्यंत कमीत कमी 10-20 पेशंट आणले ऑपरेशनला. ज्याचं दुखतंय त्याला उचलायचं, विनायकला घेऊन यायचं, डॉक्टरांना दाखवायचं, सर याला बघा असा असा माझ्या जवळचा आहे, माझा नातेवाईक आहे, माझा मित्र आहे, एक्सरे MRI operation करेपर्यंत हा माणूस त्या माणसाला सहकार्य करतो. एक केवळ एक जाणीव म्हणून आपलं पण काम असतं, आपण बरे झालो, आपण पण समाजाचं काहीतरी देणं लागतो. आपण चार लोकांना जर सुचवलं आणि त्यांच्या वेदना कमी झाल्या तर त्याचा वेगळा आनंद आपल्याला मिळतो. आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये MRI सगळ्यात फास्ट आहे. गर्दी आहे भरपूर, पेशंट भरपूर आहे, पण तुमचा नंबर जेव्हा येईल तेव्हा 8.5 मिनिटात MRI करून तुम्ही बाहेर या. MRIला वेळ नाही लागणार आणि शिवाय एकदम स्टँडर्ड क्वालिटीचा MRI होणार. त्याच्यामुळं एकामेकाला सहकार्य करा. उशीर झाला काय झालं तर एकामेकाला सहकार्य करा. नंबर प्रत्येकाचा येईल. आणि एका दिवशी कुठेही एवढे तपासण्या, डॉक्टरांचं कन्सल्टेशन, MRI, MRIचा रिपोर्ट, परत रिकन्सल्टेशन, आणि तुम्हाला झालंय काय, करायचं काय, हे एका दिवसात कुठल्याही हॉस्पिटलला होत नाही, ते आपल्याकडे विनायकला होतं. सगळ्या तपासण्या एका छताखाली होतात. हॉस्पिटलला प्रशस्त जागा आहे, व्हेंटिलेशन भरपूर आहे, निसर्गाच्या सान्निध्यात हॉस्पिटल आहे. सगळ्यांनी याचा फायदा घ्या. आता हे आमचे चांगले मित्र झाले, फॅमिलियर झाले, तर यांना ऑपरेशनच्या आधी काय त्रास होता आणि ऑपरेशन नंतर ते आता 4 वर्षांनी कसे आहेत, आपल्यासाठी ते भेटीसाठी आलेले, त्यांचे ते मनोगत सांगतील. बोला.
माझं 4 वर्षापूर्वी माझं पायाला मुंग्या येत होतं. माझ्या हा पाय जवळपास बंद पडला होता. म्हणजे स्टेपच आली की मला 2 मिनिटं उभा राहता येत नव्हतं. तर मला एक हॉस्पिटल माहीत होतं, कारण मी माझं व्हायच्या अगोदर माझ्या मित्राचे 3 ऑपरेशन झाले, त्यांचे चांगलं झालं म्हणून मी पण आलो तिथं. माझं ऑपरेशन करून घेतलं. मी संध्याकाळी दोन विंडो फिरून तिसरा मजला खाली वर खाली करतो. ऑपरेशन केलेल्या दिवशी 3 मजले खाली चढायचं चढायचं. आणि आता तर मी ऑपरेशन केलंय का नाही मला जाणवत नाही, म्हणजे काही त्रास नाही, काही प्रॉब्लेम नाही, काही नाही. म्हणजे ऑपरेशन केलं तर नुकसान तर काही नाही, फायदा तर नक्कीच आहे की स्वतःचाही कमी होतो. नंतर मला असं वाटायला लागलं आपले मित्र कंपनी आहे, ओळखीचे लोक आहे, तुम्हाला त्रास आहे, काय दुखतंय, असं असं होतंय, तसं होतंय, चल बाबा इथं हॉस्पिटल आहे बघून ये, काय नाही त्याच्यात 500 रुपये घेतात म्हणायचं खर्च, दाखवायचा खर्च 500च आहे, तुला तर समाधान वाटलं तर कर, जबरदस्ती बी करायचं नाही, समजावून सांगायचं मला काय होतं, तुला काय झालं. मी आले असे कितीतरी लोक आतापर्यंत नाही म्हटलं तरी 15-20 लोक मी आणले, तर बऱ्यापैकी ऑपरेशन चांगले झाले. भरपूर शेतकरी आहे, कुठून बाहेरचे आहे, तर सगळेच आहे व्यवस्थित. तसं तुम्ही बी आला तुम्हाला एकदा डॉक्टरचं भेटून आले का ते स्टाफ तर असा आहे की विचारू नका, एकदा की येऊन भेटला माणूस की समजायचं घरचाच झाला. मावशी काका दादा म्हणून पेशंट तुम्हाला बोलवायला.
इथं कुठल्याही पेशंटला वयाची अट नाही, कोणत्याही वयोगटाचा पेशंट.
कुठल्याही वयोगटाचा पेशंट हा फिटनेस केल्यानंतर ऑपरेशन नक्की 100% होतं. फक्त फिटनेस मिळाला पाहिजे. फिटनेसमध्ये काय अडचण आली तर डॉक्टर गुप्ते सरच काय जगात कुठेच ऑपरेशन होणार नाही. समजा तुम्ही आले मणक्याच्या ऑपरेशनला, तुमचं हार्ट, किडनी सगळ्या तपासण्या केल्याशिवाय तो घेत नाही. हार्टला जर प्रॉब्लेम असेल तर भूल नाही देता येणार. त्याच्यामुळं सगळ्या तपासण्या केल्याशिवाय ऑपरेशन आपण करत नाही. आणि सगळ्या तपासण्यानंतर पेशंट ओके झाला तर इथं 100% पेशंट बरा होणार. इथे एकदा सिग्नल दिला की तुमचं ऑपरेशन होणार. आता काकांच्या मुलाने मला विचारलं की तुमच्याकडे किती जास्तीत जास्त वयाचं ऑपरेशन केलं जातं? तर आमच्याकडे वय वर्ष 94, साहेबराव जाधव, वरवेगाव, भोर तालुक्यातलं, 100% सक्सेस झालं ऑपरेशन. वय वर्ष 94, दोन काट्यावरती आले होते, काट्या सोडून दिल्या. 94 वर्षाचे आजोबा मोकळे चालत होते. आपल्याकडे व्हिडिओ पण आहे, कोणाला बघायचं असेल मला भेटा. धन्यवाद.